नमस्कार मित्रांनो, kokni ghadigaonkar YouTube channel तुमचं स्वागत असा. आमच्या सोनवड्यात आता बघा किती होऊर इला तो. व्हाळ तुमान वरसून पाणी जाता रस्त्यावरसून. तुका दाखवते, हे बघा, बघा आता.
ह्या बघा कसला पाणी इला आता बघा. शेतकरी बघा तो लावडी बिवडी थांबून उभे रवले ट्रॅक्टर घेऊन. पाणी पण आवरत नाही हा. एवढा पाणी इला.
युट्यूबवर टाकता?
हो, युट्यूबला. युट्यूबला बघा. ह्या बघा, तडे दावायचे एक नवीन तडे हे बांधून ठेवले न्या. धरणच ना आता?
नाही, नाही.
काय बांधले नी आता?
हे देव गणपती बुडवतात ते.
हा, गणपती विसर्जनासाठी ती जागा बनवली नी आता. थंयसून विसर्जन करू शकता असा. एवढे बघा काय भरला आता. पाणीच पाणी झाला. शेतकऱ्यांका पाणी पण आवरत नाही, एवढा पाणी झाला. बघू शकता. भरपूर मोठो पाऊस लागलो. आज फिराक जाऊक नाही खंय. उद्याचो एक दिवस रवला मुंबई जावचो. चला, ओके.
ह्या बघ, हय पण पाणी आहे. आता ह्या पापडीवरसून पण पाणी आता येऊचा राहुला फक्त, बाकी एवढासाच आहे बघा. झूम करून दाखवतोय बघा. आणि माझी गाडी आहे. माका आता पाटी पाटी जाऊचा लागता, दुसऱ्या रस्त्यान जाऊचा लागता जांभवड्यासून. तर लयच पाणी इला, गाडी जाऊचीच नाही भिंचोत, भीती वाटता भिंचोत, गाडी पण जायची आणि मी पण जायचो. म्हणून काय हे घेऊक नाही मी, रिस्क घेऊक नाही पूर्ण. ह्या कसला पाणी आहे बघा होय. आता या थोड्या वेळाने येताला, आता 100% येताला. चला तर मग, दुपार झाली आहे, मग जेवको जाऊचा घरा. ही माझी गाडी आहे. स्कूटीचा काय सांगता येत नाही, म्हटलं रिस्क घेऊ घेता नाही. चला मग. कोड्यात पण पाणी भरला आहे बघा फुल. कसला पाणी इला बघा नदीत पण. दुसऱ्या रोडने घरात जातोय. ही गाडी आहे माझी. लय मरणाचो पाऊस पडता. ओढ जातो ना पूर्ण फुल. कोपरी बिपरी सगळे भरली आहेत भेंडी. शेताची नासधूस झाली आहे.